दिवाळी म्हटलं की सर्वच जण आपले पारंपरिक पदार्थ आवडीने हे बनवतच असतात. त्यातीलच खास आकर्षक असा पदार्थ म्हणजे अनारसा. आज आपण जाळीदार अनारसे बनवणार आहोत. बरेच जणांना असं वाटतं की अनारसे बनवायला खूप अवघड आहेत किंवा बनवता बनवायला घेतल्यानंतर ते बिघडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मी सोपी करून सांगितलेली आहे रेसिपी. अनारसे अजिबात बिघडत नाहीत. हे अनारसे पहा ना, काय मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. रंग पहा, त्याचबरोबर अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. जाळीदार असे बनवून तयार झालेले आहेत. अजिबात कडक होत नाहीत, पीठही बिघडत नाही. एकदम सोपी कृती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओज पाहता येतील. चला तर मग पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आपण अनारशासाठीचं पीठ तयार कसं करायचं ते बघूया. तर आपल्याला असा एक बंद झाकणाचा डब्बा लागणार आहे, जेणेकरून आपल्याला तीन दिवस तांदूळ छान भिजवता येतील. त्यामुळेच इथे मी असा हवाबंद डबा घेतलेला आहे. आता इथे आपल्याला वाटीने मोजून तांदूळ घ्यायचे आहेत. तुमच्या घरातील अशी कोणतीही एखादी वाटी फिक्स करा किंवा एखादं भांडं फिक्स करा. त्याच भांड्याने इथे साहित्य मोजायचं आहे. आता इथे मी ह्या वाटीने मोजून दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी साधे रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशी तर इथे हे तांदूळ आपल्याला असे भिजत घालायचे आहेत. दुसऱ्या दिवशी मात्र यामधील जे काही पाणी आहे ना, तर ते आपल्याला बदलून टाकायचं आहे, कारण तांदळामुळे पाण्याला वास येऊ शकतो. म्हणूनच आपल्याला दुसऱ्या दिवशी पाणी बदलायचं आहे की हलकासा तांदळाच्या पाण्याला फेस आलेला आहे आणि तांदळातून हलकासा वासही येऊ लागलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे जे काही पाणी आहे ना, तर ते बदली करायचे, म्हणजे दुसरं स्वच्छ पाणी यामध्ये घालायचं आहे. हे पाणी ओतून द्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये पुन्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे आहेत दिवसभर. तिसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकताय तांदूळ आपले अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. तांदळाचा हलकासा रंगही बदललेला आहे. पांढरे शुभ्र असे तांदूळ आपले इथे भिजून तयार झालेले आहेत. तिसऱ्या दिवशी आपण या तांदळाचं पीठ तयार करणार आहोत. पिठाला वास येऊ नये म्हणून हे पाणी मी पुन्हा इथे चेंज करून घेतलेलं आहे. स्वच्छ पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे पुन्हा आणि हे सर्व पाणी आपल्याला एखाद्या जाळीवरती निथळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का अशा पद्धतीची चाळण नसेल तर तुम्ही पिठाची चाळण वापरली तरी पण चालणार आहे. बरेच जण काय करतात ना की एखाद्या कॉटनच्या स्कार्फवरती किंवा बेडशीटवरती हे तांदूळ सुकायला घालतात थोड्या वेळकरता, पण तसं करायचं नाही. तांदळामध्ये आपल्याला ओलसरपणा हवा आहे. जर का फॅनखाली हे तांदूळ सुकवले दहा मिनिटाकरिता किंवा अर्धा तासाकरिता तर ते काय होतं की तांदूळ जास्तच कोरडे पडतात आणि मग आपले अनारसे इथे बिघडू शकतात. म्हणूनच आपल्याला अशा जाळीवरतीच पंधरा ते वीस मिनिटं तांदूळ असे निथळून घ्यायचे आहेत.
हलकासा नॅपकिन मी यावरती झाकण म्हणून ठेवलेला होता. वीस मिनिटांनंतर बरोबर इथे मी आता हे सर्वच तांदूळ एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक स्वरूपामध्ये दळून घेणार आहे. तांदूळ बारीक करताना शक्यतो असं छोटं मिक्सरचं भांडंच वापरा, म्हणजे त्यामध्ये तांदूळ अगदी व्यवस्थित दळले जातात. अनारसे बनवण्याची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॅपकिनवरती किंवा एखाद्या कपड्यावरती हे तांदूळ सुकवायचे नाही, ते खूपच जास्त कोरडे पडतात आणि मग आपले अनारसे जे आहेत ना तर ते कडक होऊ शकतात, वातडल्यासारखेही होऊ शकतात. त्यामुळे फक्त पंधरा ते वीस मिनिटच आपल्याला हे पाणी असं निथळून घ्यायचं आहे चाळणीवरती. आता तुम्ही इथे पाहू शकताय की पीठ अगदी व्यवस्थित आपलं मिक्सरमध्ये बारीक झालेलं आहे. आता अगदी झिरो नंबरची जी काही चाळण असते पिठाची आपली, त्याच चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का अशी चाळण नसेल बारीक स्वरूपामध्ये तर तुम्ही इथे एखाद्या स्कार्फचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग ओढणी असेल तर ओढणीचा सुद्धा तुम्ही इथे हे पीठ चाळून घेण्यासाठी वापर करू शकता. पण आपल्याला हे पीठ अगदी बारीक तयार करून घ्यायचं आहे, रवाळ किंवा जाडसर असं अजिबात ठेवायचं नाही. उरलेली जी काही तांदळाची कणी आहे चाळणीवरती तर ती पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी दळून घ्यायची आहे. चाळणीवरती असे हे तांदूळ निथळून घेतल्यामुळे पीठ अगदी व्यवस्थित ओलसर राहतं. अशाच स्वरूपामध्ये आपल्याला हे पीठ हवं आहे. जर का खूप जास्त कोरडे वगैरे केले तांदूळ किंवा फॅनखाली सुकवून घेतले तर ते कोरडे होतात, अनारसे कडक होतात, वातडल्यासारखे होतात आणि अगदी व्यवस्थित हे अनारसे इथे बनत नाही. त्यामुळे सांगितल्याप्रमाणेच कृती करायची आहे. वीस मिनिटांमध्ये आपल्याला तांदूळ निथळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत. चला तर इथे सर्वच तांदूळ मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये. परफेक्ट पीठ इथे आपलं अनारशाचं बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त ओलसरही नाही आणि खूप जास्त कोरडंही नाही, अगदी परफेक्ट आपलं इथे पीठ बनवून तयार झालंय. चला तर पुढची तयारी करूयात. सुरुवातीला आपण दोन वाट्या तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी इथे एक वाटी आपल्याला गूळ गूळ घ्यायचा आहे. शक्यतो गूळ असा फोडूनच घ्यायचा आहे. इथे गूळ आपल्याला अर्धी वाटी दिसत आहे, पण पुन्हा इथे मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तर तो जो काही व्हिडिओ आहे तो माझ्याकडनं घेतला गेला नाही चुकून, तर प्लीज मला समजून घ्या. तर आपल्याला इथे एकच वाटी गूळ घालायचा आहे दोन वाट्या तांदळासाठी. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अचूक प्रमाण आहे. यापेक्षा जास्त गूळ घालायचा नाही, नाहीतर मग आपले जे काही अनारसे आहेत तर ते पातळ होऊ शकतं पीठ. त्यामुळे खूप जास्त गूळ घालायचा नाही, दूधही घालायचं नाही, केळीसुद्धा घालायची नाही. केळी आणि दूध केव्हा घालतात, ज्या वेळेला तुम्ही तांदूळ नॅपकिनवरती किंवा एखाद्या कापडावरती सुकवता त्यावेळेस ते खूप जास्ती कोरडे होतात तांदूळ आणि मग ते कोरडे झालेले जे काही पीठ आहे तर ते थोडंसं ओलसर बनण्यासाठी त्यामध्ये केळी घालतात किंवा मग दूध घालतात.
तांदळाचं आपण तयार केलेलं पीठ मुळातच थोडं ओलसर ठेवलं होतं. तांदळाचं पीठ आणि गूळ एकत्र आल्यानंतर त्याला आपोआप पाणी सुटतं. आता हे जे काही पीठ आहे ना, तर ते आपल्याला तयार करून पुन्हा हवाबंद डब्यामध्ये दिवसभर मुरण्याकरिता ठेवायचं आहे. म्हणजे तिसऱ्या दिवशी ज्या वेळेला तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जेव्हा कधी वेळ मिळेल, दुपारी किंवा सकाळी किंवा मग रात्री, त्यावेळेला हे पीठ तयार करून ठेवायचं आहे आणि रात्रभर पुन्हा आपल्याला हे पीठ गूळ आणि तांदूळ भिजवून असं घ्यायचं आहे आणि मुरत घालायचं आहे. ही स्टेप अगदी महत्त्वाची आहे, ज्यामुळे काय होणार आहे ना की तांदूळ आणि गूळ हे एकत्र येऊन आपलं पीठ अगदी व्यवस्थित बनणार आहे. शक्यतो गूळ घेताना तो किसूनच घ्या, म्हणजे अंदाज चुकणार नाही. आता हे जे काही पीठ आहे ना, तर ते पुन्हा एकदा मिक्सरमध्ये मी बारीक फिरवून घेते, कारण गुळामध्ये जर का काही खडे असतील तर ते मोडून निघतील, त्यामुळेच आपल्याला मिक्सरच्या भांड्याचा वापर करायचा आहे. चला तर इथे सर्वच पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा फिरवून घेते. गूळ जर का तुम्ही किसून घेतला असेल तर मिक्सरची ही स्टेप करणं तुम्हाला आवश्यक नाही, पण इथे मी गूळ किसून घेतलेला नव्हता, असाच गूळ घेतला होता, त्यामुळे इथे मला हे मिक्सरमध्ये फिरवून घेणं गरजेचं वाटलं. अशा पद्धतीने इथे आपलं गूळ आणि पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तयार केलेलं हे पीठ आपल्याला पूर्ण रात्रभर असं छान मुरवून घ्यायचं आहे, म्हणजे अनारसे अगदी परफेक्ट बनवून तयार होणार. असे मी इथे हातांनी गोळे तयार करून ठेवते, म्हणजे ते अगदी छान राहतील. असंच पीठ डब्यामध्ये भरून ठेवलं तरीही काहीच हरकत नाहीये. चला आता सर्वच हे जे काही पीठ आहे ते रात्रभर इथे मी मुरण्यासाठी असंच बाजूला ठेवून देते झाकून. तुम्ही सुद्धा असा हवाबंद डब्याचा वापर करा शक्यतो. आता इथे सकाळी तुम्ही पाहू शकताय की पिठाचा हलकासा रंगही बदललेला आहे, म्हणजे तांदूळ आणि गूळ जे काही आहे ना ते एकत्रित छान असं मिसळलं गेलेलं आहे, त्याला हलकंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. अशाच पद्धतीचं आपलं इथे पीठ तयार करून घ्यायचं आहे, अगदी मी सांगितल्याप्रमाणे. तरीसुद्धा तुम्हाला ह्या स्टेजला जर का पीठ कोरडं वाटू लागलं तर तुम्ही यामध्ये दुधाऐवजी शक्यतो केळ्याचा वापर करा. म्हणजे अगदी एक घास आपल्याला केळीचा घालायचा आहे, एक चमचा केळी यामध्ये घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो दुधाचा वापर करू नका, ज्यामुळे अनारसे कडक देखील होऊ शकतात, म्हणूनच केळीचा वापर करा. पेढ्यासारखं मौसूद आपलं इथे पीठ बनवून तयार झालेलं आहे, परफेक्ट. असंच अनारशासाठी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. गोळे बनवताना पिठाला चिरा वगैरे जाता कामा नये, क्रॅक जाता कामा नये. सुरुवातीला इथे मी गोल गोल पेढ्यासारखे असे गोळे तयार करून घेते, म्हणजे अनारसे बनवायला खूप सोपं होऊन जाईल, पुढचा वेळही वाचेल. अगदी तुम्ही पाहू शकताय पिठाचा काय मस्त अशी चकाकी देखील आलेली आहे, अगदीच क्रॅक वगैरे गेले नाहीत, तुकडे पडले नाहीयेत अनारशाचे. मस्त असं पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला खसखस घ्यायची आहे एका मोठ्या ताटामध्ये, असं मी दाखवते.
तर आपल्याला काय करायचं आहे की जे काही आपण गोळे बनवलेले आहेत अनारशाचे, तर ते या प्लेटमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि बोटांच्या मदतीने मी दाखवते तसंच आपल्याला इथे अनारसे थापून घ्यायचे आहेत. मस्त अगदी गोल गरगरीत असे आपले अनारसे बनवून तयार होतात, कुठेच तुटत नाहीत, फाटत नाहीत. अगदी व्यवस्थित पीठ तयार झाल्यामुळे आपले अनारसे देखील परफेक्ट बनतात. सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा सर्व कृती करा, म्हणजे तुमचेसुद्धा अनारसे अजिबात बिघडणार नाहीत. असे अनारसे बनवून घेत असताना जर का खाली प्लेटला चिटकत असतील तर शक्यतो एखाद्या प्लास्टिकच्या कागदाचा वापर करा, म्हणजे तुमचे अनारसे खाली चिकटणार नाहीत. किंवा बऱ्याच जणांना काय होतं ना की एकाच बाजूला खसखस लावलेली आवडते, तर मग मी इथे दोन्ही बाजूला लावून घेतलेली आहे, अगदी छान दिसतात. दुधाच्या पिशवीचा किंवा एखाद्या कॅरी बॅगचा वापर करा थापून घेण्यासाठी. तीन ते चार अनारसे इथे मी एकदमच बनवून घेते, म्हणजे तळायलाही खूप सोपं होऊन जाईल. तुम्ही इथे सर्वच अनारसे एकदाच बनवून घेतले तरी पण चालणार आहे. एका मोठ्या प्लेटमध्ये तयार केलेले अनारसे ठेवून घेऊयात. पुन्हा इथे मी पेढ्यासारखे गोल गोल असे इथे आकार तयार करून घेते आणि तुम्हाला पुन्हा एक अनारसा इथे मी थापूनच दाखवते. गोल गोळे बनवताना सुद्धा आपले अनारसे तुटत नाहीयेत किंवा पीठ पिठाला क्रॅक जात नाहीये, याचाच अर्थ अगदी परफेक्ट आपलं इथे अनारशाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. मस्तच बोटांच्या मदतीने अगदी गोल गरगरीत आपल्याला इथे अनारसा थापून घ्यायचा आहे. मस्तच अनारसे बनवण्याची अगदी सोपी कृती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. अगदी नवशिकेसुद्धा किंवा कोणालाही जमतील इतके सोपे ही अनारशाची रेसिपी आहे. तुम्ही एकदा बनवले ना की तुम्हाला मस्त असा कॉन्फिडन्स येऊन जाणार आणि जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही हे अनारसे बनवणार याची मी तुम्हाला खात्री नक्कीच देऊ शकते. इथे आपले अनारसे मस्त असे थापून तयार झालेले आहेत. कुठे जर का वाटलं जाडसर राहिले आहे तर असे बोटांच्या मदतीने पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचे आहेत. चला तर सर्वच अनारसे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. कुठेच क्रॅक वगैरे गेलेले नाही आहेत. मस्त गोल गरगरीत आपले अनारसे इथे बनवून तयार झालेले आहेत. आता लगेच तळून सुद्धा बघूयात. तळताना सुद्धा काय होतं ना की बऱ्याच जणांचे अनारसे तेलामध्ये गेल्यावर विरघळतात, तर त्यावेळेला इथे काय करायचं तेही देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तेलाचं जे काही टेम्परेचर आहे ना तर ते आपल्याला अगदी लो ठेवायचं आहे. खूप जास्त कमी पण नाही आणि खूप जास्त कडकडीतही तेल गरम करायचं नाही. मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचं आहे. अनारसे असे तेलामध्ये सोडल्यानंतर त्यावर कलथ्याच्या मदतीने किंवा झाऱ्याने हळूहळू असं तेल वरून सोडायचं आहे, जेणेकरून ते वरच्या बाजूने देखील मस्त असे लगेचच शिजले जातात तेलामध्ये. दोन्ही बाजूंनी आपल्याला असे उलटपलट करून अनारसे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त गडद रंगही घेऊ नका. अनारसे तळताना गॅस अगदी सुरुवातीपासून स्लोच ठेवायचा आहे, कुठेच गॅस वाढवायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकताय अनारसा तेलामध्ये गेल्याबरोबरच काय टम्म असा फुगलेला आहे, त्याला जाळीसुद्धा अगदी छान पडते. पिठामध्ये गुळाचं प्रमाण जास्त झालं किंवा केळ्याचं प्रमाण जास्त झालं की अनारसे तेलामध्ये गेल्यावर विरघळतात. ही स्टेप लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे पिठामध्ये जास्त गूळ घालायचा नाही, केळी घालायची नाही, जेणेकरून आपले अनारसे तेलामध्ये विरघळतील.
अगदी परफेक्ट सांगितल्याप्रमाणे दोन वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ घ्या, हे अगदी अचूक प्रमाण आहे. मस्त असे टम्म फुगलेले जाळीदार अनारसे इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. कडकही होत नाहीत, वातडल्यासारखेही होत नाहीत, अगदी मऊ खुसखुशीत असे आपले जाळीदार अनारसे इथे बनवून तयार झालेले आहेत. सेम पद्धतीने इथे मी सर्वच अनारसे तळून घेते. अनारसे तळून घेताना शक्यतो पसरट आकाराच्या पॅनचा वापर केला तरी पण चालणार आहे, म्हणजे एकाच वेळेला तीन चार अनारसे आपल्याला तळून घेता येतील. इथे कढई माझी लहान असल्यामुळे आणि थोडंच तेल मी अगोदर यामध्ये घातलं होतं, त्यामुळे एक एक अनारसाच इथे मी तळून घेत आहे. तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर तुम्ही शक्यतो पॅनचा वापर करा, म्हणजे पटापट तुमचे इथे अनारसे तळूनसुद्धा होतील. जाळीदार अनारसे आपल्या इथे बनवून तयार झालेले आहेत. रंग तर पहा काय छानच आलेला आहे, चव तर अप्रतिमच. अनारसे बनवण्याची ही जर का तुम्हाला कृती आवडली असेल तर रेसिपीला किंवा व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असेच छान छान व्हिडिओज पाहता येतील. हे अनारसे पहा काय मस्त असे टम्म फुगलेले आहेत. परफेक्ट पीठ तयार झाल्यामुळे अजिबात तेलकट वगैरे झाले नाहीत, वातडल्यासारखे झाले नाहीत, कडकही झालेले नाही आहेत. त्यामुळेच आहे ना तुम्हीसुद्धा मी सांगितल्याप्रमाणे परफेक्ट साहित्यांचं प्रमाण घ्या आणि असे हे अनारसे बनवा. मला तुम्ही या दिवाळीला हे अनारसे बनवा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवायला विसरू नका की तुमचे अनारसे कसे बनवून तयार झाले ते. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.